नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawane Vidarbha pattern Academy वर. मित्रांनो, चालू घडामोडीचे हे प्रश्न तुम्ही नक्की पाठ करून ठेवा, कारण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर गट ड करिता ही प्रश्न विचारले जातील आणि अतिसंभाव्य हे प्रश्न आपण आणलेले आहेत. त्यापैकी पहिला प्रश्न बघा काय म्हणतो आहे, देशाच्या सर्वोच्च नागरी सन्मान मरणोत्तर भारतरत्न पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात येणार आहे आणि कोणाला सन्मानित करण्यात आले आहे, नाही का, कोणाला आले आहे यापैकी आपल्याला सांगायचे आहे. तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन कर्पुरी ठाकूर यांना देण्यात आलेला आहे. देशाचा सर्वोच्च सन्मान जो आहे भारतरत्न पुरस्कार कर्पुरी ठाकूर यांना देण्यात आलेला आहे, हे सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. त्यानंतरचा बघा दुसरा प्रश्न खालोखाल त्याच्या, कर्पुरी ठाकूर हे भारतरत्न पुरस्कार प्राप्त एकूण कितवे व्यक्ती ठरले आहेत? कर्पुरी ठाकूर हे भारतरत्न पुरस्कार प्राप्त एकूण कितवे व्यक्ती ठरले आहेत म्हणते, तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक एकोणपन्नासवे हे व्यक्ती ठरले आहेत भारतरत्न प्राप्त करणारे, बरोबर लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतरचा बघा तिसरा प्रश्न काय म्हणतो आहे, कर्पुरी ठाकूर हे मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार प्राप्त कितवे व्यक्ती आहेत? कर्पुरी ठाकूर हे मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार प्राप्त कितवे व्यक्ती ठरले आहेत? याचे योग्य उत्तर काय असणार आहे? याचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक चार पंधरावे मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार प्राप्त व्यक्ती ते ठरले आहेत, लक्षात ठेवा. त्यानंतरचा चौथा प्रश्न पहा काय म्हणतो आहे, चौथा प्रश्न, कर्पुरी ठाकूर हे भारतरत्नाने सन्मानित होणारे बिहार राज्यातील कितवे नेते ठरले आहेत? बघा म्हणजे प्रश्न किती महत्वाचे आहेत, कोणत्याही प्रकारे विचारू द्या तुम्हाला प्रश्नाचे उत्तर आलेच पाहिजे मित्रांनो. तर बघा प्रश्नाकडे फोकस करा, काय म्हणतो आहे, कर्पुरी ठाकूर हे भारतरत्नाने सन्मानित होणारे बिहार राज्यातील कितवे नेते ठरले आहेत? याचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन हे तिसरे नेते ठरले आहेत कर्पुरी ठाकूर, बरोबर, बिहार राज्याचे आहेत. ठीक आहे. त्यानंतरचा पाचवा प्रश्न बघा काय म्हणतो आहे, एलन मस्क याने मागे टाकून कोण जगातील सर्वाधिक श्रीमंत व्यक्ती बनले आहे? एलन मस्क यांना मागे टाकून कोण जगातील सर्वात अधिक श्रीमंत व्यक्ती बनलेले आहेत? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक बर्नार्ड अर्नोल्ट हे बनलेले आहेत, लक्षात ठेवा बर्नार्ड अर्नोल्ट. ठीक आहे. त्यानंतरचा सहावा प्रश्न बघा, सहावा प्रश्न काय म्हणतो आहे, पक्षांतर बंदी, हा पक्षांतर बंदी कायद्यात सुधारणा करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्याची घोषणा लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी केली आहे? प्रश्न महत्वाचा आहे, वाचून घ्या, लिहून घ्या. पक्षांतरबंदी कायद्यामध्ये सुधारणा करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्याची घोषणा लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी केलेली आहे? तर याचे योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन राहुल नार्वेकर यांना अध्यक्ष ओम बिर्ला यांनी घोषणा केली आहे. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा सातवा, सातवा प्रश्न काय म्हणतो आहे, चौऱ्याऐंशीवी अखिल भारतीय पीठासीन अधिकारी व सचिव परिषद कोठे आयोजित करण्यात आली आहे? चौऱ्याऐंशीवी अखिल भारतीय पीठासीन अधिकारी व सचिव परिषद कोठे आयोजित करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक दोन, कारण मुंबई या ठिकाणी मध्ये ते आयोजित करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक आठ बघा. प्रश्न क्रमांक आठ काय म्हणतो आहे? महाराष्ट्रातील कोणत्या पोलीस अधिकाऱ्याला शौर्य पदक जाहीर झालेला आहे? महाराष्ट्रातील कोणत्या पोलीस अधिकाऱ्याला शौर्य पदक जाहीर झालेला आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, सोमय मुंडे यांना शौर्य पदक जाहीर झालेला आहे. प्रश्न क्रमांक नऊ बघा. केंद्र सरकारने यंदा किती जणांना पद्म पुरस्कार जाहीर केले आहे? केंद्र सरकारने यंदा किती जणांना पद्म पुरस्कार जाहीर केले आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, एकशे बत्तीस जणांना केंद्र सरकार यांनी पद्म पुरस्कार जाहीर केलेला आहे. दहावा प्रश्न बघा काय म्हणतो आहे. दहावा प्रश्न, केंद्र सरकारतर्फे यावर्षी किती जणांना पद्मविभूषण पुरस्कार जाहीर झालेला आहे? महत्वाचा प्रश्न आहे. केंद्र सरकारतर्फे यावर्षी किती जणांना पद्मविभूषण पुरस्कार जाहीर झाला आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, पाच जणांना पद्मविभूषण पुरस्कार जाहीर झालेला आहे. प्रश्न क्रमांक अकरा बघा. केंद्र सरकारने या वर्षीच्या जाहीर केलेल्या पद्म पुरस्कारामध्ये किती पद्मविभूषण पुरस्कारांचा समावेश आहे? केंद्र सरकारने यावर्षी जाहीर केलेल्या पद्म पुरस्कारामध्ये किती पद्मभूषण पुरस्कारांचा समावेश आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, सतरा पद्मभूषण पुरस्कारांचा त्या पद्म पुरस्कारामध्ये समावेश आहे. प्रश्न क्रमांक बारा बघा. केंद्र सरकारतर्फे यावर्षी किती व्यक्तींना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे? केंद्र सरकारतर्फे यावर्षी किती व्यक्तींना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, एकशे दहा जणांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. प्रश्न क्रमांक तेरा बघा. केंद्र सरकारने जाहीर केलेल्या वर्षाच्या एकूण एकशे बत्तीस पद्म पुरस्कारामध्ये महाराष्ट्र राज्यातील किती व्यक्तींचा समावेश करण्यात आलेला आहे? केंद्र सरकारने जाहीर केलेल्या वर्षीच्या एकूण एकशे बत्तीस पद्म पुरस्कारामध्ये महाराष्ट्र राज्यातील किती व्यक्तींचा समावेश आहे? तर याचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक चार, बारा व्यक्तींचा समावेश त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक चौदा बघा. केंद्र सरकारने जाहीर केलेल्या या वर्षीच्या पद्म पुरस्कारामध्ये किती महिलांचा समावेश आहे? केंद्र सरकारने जाहीर केलेल्या या वर्षीच्या पद्म पुरस्कारामध्ये किती महिलांचा समावेश आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, तीस महिलांचा समावेश आहे त्या ठिकाणी पाहायला मिळेल. प्रश्न क्रमांक पंधरा बघा.
कोणता भारतीय क्रिकेट खेळाडू I C C चा दोन हजार तेवीस वर्षातील सर्वोत्तम टी ट्वेंटी क्रिकेटपटू ठरला आहे? कोणता भारतीय क्रिकेट खेळाडू I C C चा दोन हजार तेवीसच्या वर्षातील सर्वोत्तम टी ट्वेंटी क्रिकेटपटू ठरला आहे? त्याचं नाव आहे ऑप्शन क्रमांक एक सूर्यकुमार यादव हा तो खेळाडू आहे. प्रश्न क्रमांक सतरा बघा. प्रश्न क्रमांक सतरा कडे लक्ष द्या. भारताची एकूण मतदारांची संख्या किती कोटीवर पोहोचलेली आहे? भारताची एकूण मतदारांची संख्या किती कोटींवर पोहोचलेली आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन चौऱ्याण्णव पॉईंट पन्नास कोटीवर मतदारांची संख्या पोहोचलेली आहे. प्रश्न क्रमांक अठरा बघा. देशात दरवर्षी पंचवीस जानेवारी रोजी कोणता दिन साजरा केला जातो? देशात दरवर्षी पंचवीस जानेवारी रोजी कोणता दिन साजरा केला जातो? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार राष्ट्रीय मतदार दिन साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा. कोणत्या राज्याच्या एन सी सी ने प्रतिष्ठेचे पंतप्रधान बॅनर दोन हजार तेवीस चोवीस चे विजेतेपद पटकावलेले आहे? कोणत्या राज्याच्या एन सी सी ने प्रतिष्ठेचे पंतप्रधान बॅनर दोन हजार तेवीस चोवीस चे विजेतेपद पटकावलेले आहे? त्याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक महाराष्ट्र राज्याच्या. प्रश्न क्रमांक वीस बघा. महाराष्ट्र राज्याच्या एन सी सी पथकाने सलग कितव्यांदा देशातील सर्वोत्तम संचलनाचा बहुमान मिळवलेला आहे? महाराष्ट्र राज्याच्या एन सी सी पथकाने सलग कितव्यांदा देशातील सर्वोत्तम संचलनाचा बहुमान मिळवलेला आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन सलग तीन वेळा बहुमान मिळवलेला आहे. प्रश्न क्रमांक एकवीस बघा. खालीलपैकी कोण भारतीय लष्करातील पहिल्या महिला सुभेदार बनल्या आहेत? खालीलपैकी कोण भारतीय लष्करातील पहिल्या महिला सुभेदार बनलेल्या आहेत? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन प्रीती रजक ह्या भारतीय लष्करातील पहिल्या महिला सुभेदार ठरल्या आहेत. प्रीती रजक त्यांचं नाव आहे. प्रश्न क्रमांक बावीस बघा. भारताच्या कोणत्या टेनिसपटूने Australia open tennis grand slam स्पर्धेत पुरुष दुहेरीचे विजेतेपद पटकावलेले आहे? भारताच्या कोणत्या टेनिसपटूने Australia open tennis grand slam स्पर्धेत पुरुष दुहेरीचे विजेतेपद पटकावलेले आहे? तर त्याचं नाव आहे ऑप्शन क्रमांक चार रोहन बोपन्ना हे त्या खेळाडूचं नाव आहे. प्रश्न क्रमांक तेवीस बघा. Australian open tennis grand slam स्पर्धेमध्ये पुरुष दुहेरीचे विजेतेपद पटकावणारा कोण सर्वात वयस्कर टेनिसपटू ठरला आहे? Australian open tennis grand slam स्पर्धेत पुरुष दुहेरीचे विजेतेपद पटकावणारा कोण सर्वात वयस्कर टेनिसपटू ठरला आहे? त्याचं नाव आहे ऑप्शन क्रमांक तीन रोहन बोपन्ना तेच आहेत. प्रश्न क्रमांक चोवीस बघा.
ऑस्ट्रेलियन ओपन टेनिस स्पर्धा दोन हजार चोवीस मध्ये महिला एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? ऑस्ट्रेलियन ओपन टेनिस स्पर्धा दोन हजार चोवीस मध्ये महिला एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? याचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक दोन अरिना संबालेंका यांनी जिंकले आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस बघा, ऑस्ट्रेलियन ओपन टेनिस ग्रँडस्लॅम मध्ये स्पर्धेचे सलग दुसऱ्यांदा विजेतेपद जिंकणारी अरिना संबालेंका कोणत्या देशाची टेनिस खेळाडू आहे? कोणत्या देशाची ते टेनिस खेळाडू आहेत? याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक एक बेलारूस या देशाचे ते खेळाडू आहेत. प्रश्न, साफ विश्वचषक नेमबाजी स्पर्धा कोठे आयोजित करण्यात आलेली आहे? ही साफ विश्वचषक नेमबाजी स्पर्धा कोठे आयोजित करण्यात आलेली आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक भारत या देशामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, कैरो येथे सुरू असलेल्या विश्वचषक नेमबाजी स्पर्धेत दहा मीटर पिस्तूल मिश्र गटात भारताचा रिदम सांगवान आणि उज्ज्वल या जोडीने कोणते पदक जिंकलेले आहे? प्रश्न वाचून घ्या. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन सुवर्ण पदक जिंकले आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, प्रथम श्रेणी क्रिकेटच्या दोनशे बावन्न वर्षाच्या इतिहासात कोणत्या खेळाडूने सर्वात वेगवान त्रिशतक झळकावलेले आहे? मित्रांनो प्रश्न वाचून घ्या. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार तन्मय अगरवाल यांनी पटकावलेले आहे, यांनी त्रिशतक झळकावलेले आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, रोहन बोपन्ना हा ऑस्ट्रेलियन ओपन टेनिस पुरुष दुहेरीचे विजेतेपद पटकावणारा कितवा भारतीय टेनिसपटू ठरला आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक हा तिसरा भारतीय टेनिसपटू ठरला आहे. प्रश्न क्रमांक तीस बघा, केंद्रीय निवडणूक आयोगाने लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस साठी कोणते टॅगलाईनचे अनावरण केले आहे? केंद्रीय निवडणूक आयोग लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस साठी कोणत्या टॅगलाईनचे अनावरण केलेले आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार चुनाव का पर्व देश का गर्व, चुनाव का पर्व देश का गर्व. मित्रांनो प्रश्न कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा आणि जर आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व शासकीय वैद्यकीय महाविद्यालय याचा तुम्ही फॉर्म भरला असेल गट ड चा तर ही प्रश्न तुमच्या नक्की कामाची ठरणार आहेत हे विसरू नका. तर भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह. बाय, टेक केअर, काळजी घ्या.